मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबईमधील मोर्चा दुबार मतदारांची यादी समोर आणली. त्यामुळे राज ठाकरे यांनी अकरा लोकसभा मतदारसंघातील दुबार आणि बोगस मतदारांच्या याद्या त्यांनी समोर आणलेत. मतदार याद्यांचा डोंगरच राज ठाकरे यांनी समोर आणून दाखवलाय. यावेळी त्यांनी अकरा लोकसभा मतदारसंघात किती आमदार आहेत, त्यांचे बोगस किती आहेत त्याचा आकडा वाचून दाखवलाय. साडेचार मतदार हे कल्याण, भिवंडी आणि मुरबाडमधील आहेत. त्यांनी मलबार हिल मतदारसंघामध्ये मतदान केलं आहे. या साडेचार हजार मतदारांनी दोन्हीकडे मतदान केले असं लाखो लोक आहेत, ते मतदानासाठी वापरले गेलेत. आता आणखीन एक गोष्ट दाखवतो, या सर्वांचे पुरावे देतो. एक जुलैला मतदार यादी बंद केले त्यावेळेपर्यंतची यादी दाखवतो. मुंबई लोकसभा मतदारसंघात मी तुम्हाला जुलैपर्यंतची यादी वाचून दाखवतो. एक जुलैला त्यांनी यादी बंद केले तेव्हापासून यादी मी वाचून दाखवतो. यामध्ये मुंबई उत्तर जिथे एका लोकसभा मतदारसंघात सतरा लाख एकोणतीस हजार चारशे छप्पन्न मतदार आहेत, यांच्यापैकी बासष्ट हजार तीनशे सत्तर हे दुबार आहेत. तर मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदार हे सोळा लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे एकसष्ट आहेत. यामध्ये दुबार मतदार हे सहा हजार दोनशे एकतीस आहेत. तर मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण पंधरा लाख नव्वद हजार सातशे दहा आहेत. यामध्ये दुबार मतदार हे नऊ हजार ब्याण्णव हजार नऊशे त्र्याऐंशी आहेत. तर उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघामध्ये सोळा लाख एक्क्याऐंशी हजार चारशे आठ आहेत. त्यामध्ये दुबार मतदार हे त्रेसष्ट हजार सातशे त्रेचाळीस आहेत. पुढे बोलताना राज ठाकरे म्हणाले,
याच्यापैकी बासष्ट हजार तीनशे सत्तर हे दुबार आहेत. मुंबई नॉर्थ वेस्ट संपूर्ण मतदार सोळा लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे एकसष्ट आणि दुबार मतदार साठ हजार दोनशे एकतीस. मुंबई नॉर्थ ईस्ट पूर्ण मतदार आहेत पंधरा लाख नव्वद हजार सातशे दहा आणि दुबार मतदार आहेत ब्याण्णव हजार नऊशे त्र्याऐंशी. Mumbai north central total vote मतदार आहेत सोळा लाख एक्क्याऐंशी हजार अठ्ठेचाळीस आणि दुबार मतदार आहेत त्रेसष्ट हजार सातशे चाळीस. मुंबई साऊथ सेंट्रल संपूर्ण मतदार आहेत चौदा लाख सदतीस हजार सातशे शहात्तर आणि दुबार मतदार आहेत पन्नास हजार पाचशे पासष्ट.
वोटिंग मशीनमध्ये देखील बोललोय, त्यामध्ये गोंधळ असल्याचं सांगितलं. दोनशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर लोक आश्चर्य व्यक्त करत आहेत. निवडून आलेले लोक स्वतःला चिमटे काढून पाहत आहेत. निवडणूक आयोगामार्फत हे सुरू झालंय. या मतदारांचा अपमान आहे. मॅच अगोदर फिक्स आहे.
आज मी कायदेशीर प्रोसेस सुरू केली. एक गोष्ट सांगतो, निवडणुका होतील, त्यामुळं याद्यांवरती काम करा. दुबार मतदार आले तर तिथेच फोडून काढायचे, बडवायचे आणि पोलिसांच्या ताब्यात द्यायचे. आजच मोर्चा राग आणि ताकद दाखवण्याचा मोर्चा आहे, दिल्लीपर्यंत आवाज नेण्याचा मोर्चा आहे. या विषयामध्ये माझ्यासकट सर्वांनी भाष्य केलंय, तोच विषय नव्यानं सांगण्यासारखा नाही. सर्वप्रथम तुम्ही ताकदीने ते जमला आहात त्याबद्दल आभार मानतो. हा फार मोठा विषय नाही, आम्ही बोलत आहोत, UddhavThackeray, शरद पवार बोलत आहेत. मतदार याद्यामधील दुबार मतदार आहेत, Congress कम्युनिस्ट पक्षाचेही लोक बोलत आहेत, शिंदे, भाजप आणि अजित पवारांचे लोकही म्हणत आहेत दुबार मतदार आहेत. मग निवडणुकीची घाई कशासाठी? पहिल्यांदा मतदार याद्या या पारदर्शक करा, त्यानंतर निवडणुकीत जे होईल ते मान्य आहे, मात्र लपून छपून काय आहे, असं राज ठाकरे यांनी.